नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 20 ऑगस्ट 2024 आजचे मोसंबी बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सर्व शेतकरी मित्रांनी कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला मोसंबीचे दैनंदिन दररोजचे बाजारभाव घरबसल्या बघता येईल. आज दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्रामधील जालना मोसंबी मार्केट या ठिकाणी मोसंबीला कमीत कमी 1800 रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. बाजारपेठेमध्ये मोसंबीची आवक दैनंदिनच्या तुलनेत मध्यम प्रमाणात होती, त्यामुळे मोसंबीच्या बाजारभावामध्ये आज चांगल्या प्रकारे सुधारणा बघायला मिळाली. जालना मोसंबी मार्केटमध्ये 18,000 रुपये प्रति टन ते 20,000 रुपये प्रति टन याप्रमाणे आज मोसंबीचे लिलाव झाले. त्याचबरोबर पाचोड पैठण मार्केटमध्ये देखील मोसंबीला आज चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळाला. पाचोड मार्केटमध्ये आज मोसंबी 1700 रुपये ते 1800 रुपये दरम्यान प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. दैनंदिन मोसंबीचे बाजारभाव बघण्यासाठी आमचे कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन मोसंबीचे बाजारभाव घर बसल्या बघता येईल. आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करावे व दररोजचे दैनंदिन बाजारभाव घरबसल्या बघावे ही सर्व शेतकरी मित्रांना विनंती. धन्यवाद. जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असल्यास इतरांनाही शेअर करा व लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व दररोजचे अपडेट बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. जय जवान जय किसान जय शेतकरी राजा.